नमस्कार, गोदाई किचनमध्ये सर्व खवय्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी दत्त जयंतीच्या प्रसादासाठी मस्त अशी खपली गव्हाची खीर कशी करायची ते दाखवणार आहे. तर खपली गहू गावच्या ठिकाणी कसं कांडून त्याचं कूस काढून कोंडा काढून घेतात आणि मग खपली गव्हाची खीर बनवली जाते. तर शहरामध्ये असं उकळ मुसळ नसल्यामुळे त्याचं ते कूस कशी काढायची आणि गहू कसा तयार करायचा ते दाखवते आधी. तर खूप छान अशी मस्त खीर होते. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हे खपली गहू असतात, थोडेसे पातळ आणि लांब असतात गहू. आपण जे चपातीला वापरतो तसे गहू हे नसतात. तर याच गव्हाची खीर केली जाते. तर याची वरचे जो कोंडा असतो तो काढून घ्यायचा असतो. तर गावच्या ठिकाणी कसं उकळ असतं, मुसळ असतं, ते उकळात कांडून करतात. आमच्या लहानपणी अशी आजी आमची करायची, पण आता गावी शहरामध्ये असं काही नसतं. तर याचा कोंडा कसा काढायचा ते आधी दाखवते मी तुम्हाला. तर काय करायचं, ह्या वाटीने एक वाटीभर जरी घेतलं तरी भरपूर होतं हे, अगदी 5 ते 6 जणांसाठी. तर आधी आपण कोंडा कसा त्याचा काढायचा ते बघूया. तर त्यासाठी काय करायचं, इथे एक वाटीभर मी खपली गहू घेतला आहे आणि त्याला अगदी थोडंसं चमचाभर पाणी लावायचं, पाणी चोळून घ्यायचं. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हे जरासं ओलवून घ्यायचं, अगदी एक 5 मिनिट असंच ठेवायचं, हाताने चोळून घ्यायचं. अशा प्रकारे हे बघा थोडंसं ओलवून घ्यायचं आहे. हे गावी उकळात छान कांडून होतं तयार. आमच्याकडे गावी उकळ आहे, पण आता शहरामध्ये आम्ही मुंबईला राहतो, त्यामुळे मी तर शहरात कसं करायचं ते दाखवते. तर काय करायचं, ओलं कापड करून घ्यायचं आणि गव्हालाही थोडंसं पाणी लावून घ्यायचं. आणि आता हे कापडाची अशी पोटली बांधायची आपल्याला, सगळ्या बाजूनी गोळा करून घ्यायचं अशा पद्धतीने. हे बघा असं करायचं आणि ह्याला छान हाताने असं चोळून घ्यायचं आहे, घासून घ्यायचं हाताने असं. ह्या बघा अशा पद्धतीने एक 5 ते 7 10 मिनिट म्हणाल तरी छान असं हे घासून घ्यायचं, म्हणजे त्याची कूस निघून जाते तशी. थोडंसं असं खाली आपटून घ्यायचं म्हणजे काय होतं, पण याला मिक्सरला लावू नका. मिक्सरला लावलं की एकदम बारीक त्याचं पीठ होतं किंवा कणी होते. तर ह्या गव्हाचं एक असं आहे की कणी करायची नसते याला, अगदी तसेच गहू ठेवायचे, फक्त वरची कूस आहे ती काढायची असते. तर अशा पद्धतीने हे काढून घ्यायची. एक 10 मिनिट मी असंच चोळून घेतलं, आपटून घेतलं आणि बघू शकता तुम्ही, हे बघा तुम्हाला दिसत असेल तर बघू शकता, हे बघा असं मस्त असा कोंडा निघाला आहे त्याचा आणि गहू असे एकदम असे छान असे पॉलिश केल्यासारखे झालेले असतात. आता गावच्या ठिकाणी कांडून घेण्यापेक्षा गिरणीतून पॉलिशही करून देतात गहू आणि छान अशी त्याची खीर मस्त करायला येते. गहू मात्र अख्खे असतात, फक्त त्याची वरून कोंडा निघून जातो आणि कूस निघून गेलेली असते. बघा याच्या प्रकारे असं करून घेतलं मी. आता याच्यात काय करायचं, इथं 2-3 वेळा छान पाण्याने धुवून काढायचं आहे आपल्याला, कारण त्याच्यावर कोंडा निघालेला असतो. बघू शकता तुम्ही, हाताने छान कालवून असं घासून चोळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरचा कोंडा निघून जातो. हात कोंडा काढायचं कारण म्हणजे आपण शिजवतो मग त्यावेळेला ते कूस वर येते, म्हणून ते करायचं असतं. आणि मग ते अशा पद्धतीने हे कांडून ठेवली जाते. तर पण मी घरातच करून दाखवते. बघा, बघू शकता पाणी असं हे या पाण्यात पूर्ण असा कोंडा निघाला आहे. 2-3 पाण्याने धुवून काढलं. आता याच्यामध्ये उकळलेलं पाणी घालायचं. जर तुम्हाला वेळ असेल तर मग रात्रीचंच भिजत घातलं तरी चालेल. आता मी लगेच दाखवणार आहे, म्हणजे त्यासाठी 1-2 तासासाठी मी असं भिजत ठेवणार आहे. उकळून पाणी घ्यायचं आणि ते पाणी त्याच्यात मिक्स करायचं आणि याला असंच ठेवून द्यायचं 1-2 तासासाठी, की गहू छान असे हे भिजून येतात. जितके गहू भिजतील तितकं तुमची खीर अशी मऊसूत शिजली जाते. याचं एक वैशिष्ट्य हेच आहे की गहू भिजवून घ्यायचे. जर सकाळी करायचे असेल तर रात्री भिजत घाला. मी आत्ताच करते. 1-2 तास झालेत, बघू शकता. हे बघा, अशा पद्धतीने हे गहू भिजलेत. अशा पद्धतीने बघा, मस्त असे हे गहू भिजून तयार झाले. ते एक तोडून दाखवते तुम्हाला, कुस्करलं जातं आहे, बघू शकता. बघा, अशा पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे पूर्ण पाणी काढायचं आणि कुकरला शिजवून घ्यायचं. आता कुकरला थोड्याशा जास्त शिट्या द्याव्या लागतात. मस्त असं हे गहू भिजून तयार झालं आहे. आता याला मी कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि शिजू घालते. आता आणखी दुसरी एक टीप म्हणजे कसं की गावच्या ठिकाणाला कसं असतं, चुलीवर बराच वेळ शिजवलं जातं. जेवढा तुम्ही असंच शिजवाल तेवढा ते गहू मस्त मऊसूत शिजतो. पण आता मी कुकरमध्ये तुम्हाला झटपट करून दाखवते. तर आता कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं, पुन्हा गरमच पाणी घेतलं मी, अगदी उकळून घेतलं पाणी. आणि आता याला 5 ते 7 शिट्ट्या द्यायच्या आहेत. उघडून बघायचं, गहू अगदी मऊसूत शिजला असेल तर आपण खीर बनवायला घ्यायची. अगदी कमी झालं असेल, शिजला असेल तर पुन्हा एकदा एक 3-4 शिट्ट्या परत करून घ्यायच्या. आता कुकरमध्ये ठेवून देते आणि 5 ते 7, एक 7 शिट्ट्या करून घेते मी आधी, बघून घेते कितपत शिजतोय आणि मग दाखवते तुम्हाला. तोपर्यंत थोडंसं मी सुकामेवा परतून घेते, भाजून घेते. तर तुपावर कढईमध्ये तूप घेतलं एक चमचाभर आणि काजू, बदाम आणि मी मनुके घेतलेत. तुमच्याकडे जे असतील ते वापरले तरी चालेल. अगदी थोडे थोडे घेतलेत, एक मूठभर काजू आहेत, मूठभर बदाम आहेत आणि थोडेसे किशमिश आहेत. आता हे छान तुपावर भाजून घ्यायचं आहे. गॅस मंद ठेवून खरपूस असं तांबूस कलर येसपर्यंत हा ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे.
हे बघा अशा पद्धतीने हे भाजून घ्यायचे. थोडासा गॅस कमी जास्त करत छान भाजून घ्यायचे ते. एकदम असे लाल बुंद झाले पाहिजेत छान. म्हणजे कसं होतं खीरमध्ये जेव्हा दाताखाली हे ड्रायफ्रूट्स येतात तेव्हा कुरकुरीत असे लागले पाहिजेत. त्यासाठी अगदी वेळ देऊन छान खमंग असे हे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे मी भाजून घेते. आता हे सगळे बघा हे जे मनुका घातलेले एवढा छान असा फुलून आला, अगदी शेंगदाण्यासारखा होतो. आता हे काढून घेते मी. गॅस कमी करायचा आणि आता हे सगळं काढून घ्यायचं आहे. आणि मग याच तुपामध्ये खोबरंही तळून घ्यायचं आहे. तर खोबरं कसं मी बारीक केले ते दाखवते. हे बघा अशा पद्धतीने थोडेसे काप असे मोठे मोठेच ठेवलेले आहेत. तर गावच्या ठिकाणी आमच्या गावी मी आमच्या लहानपणी म्हणजे असा भंडारा मोठ्या प्रमाणात गावच्या ठिकाणी करतात. तर ह्या गव्हाची खीर, खपली गव्हाची खीर अशा पद्धतीने केली जाते. असेच खोबऱ्याचे तुकडे करून टाकतात, त्याच पद्धतीने मी केले. तर तुम्हाला जर असं नको असेल तर तुम्ही खोबरं किसूनही घालू शकता. हे बघा बघू शकता हनुमान जयंतीला आमच्याकडे लहानपणी अशा पद्धतीने ह्या खीरीचा भंडारा केलेला असायचा. तेव्हा त्या पद्धतीनेच हे मी करायचा दाखवायचा प्रयत्न करते. तर खोबरंही छान परतून घ्यायचं आणि आता बघू शकता बघा मस्त असा हा गहू शिजलाय. बघू शकता 7 ते 8 शिट्ट्या मी दिल्या आणि त्या ह्याच्यामध्ये छान शिजलाय. बघू शकता मऊसूत शिजलाय. तरीसुद्धा हा थोडासा अख्खा आहे तर थोडासा असा मोडून घ्यायचा आहे. तुम्ही चमच्यानेच असं करू शकता किंवा रवी तुमच्याकडे असेल रवीनी करू शकता, पण मिक्सरला वगैरे लावायची गरज पडत नाही. हे छान हे बघा अशा पद्धतीने जो पावभाजी मॅश करायचा मॅशर आहे त्यानेच मी करून घेते. हे बघा अशा पद्धतीने हे सगळं करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं मऊ झालेले असतात ते, एकदम मऊ झालेले असतात ते थोडेसे बारीक होतात आणि एकजीव होतात, मिळून येतं खीर, म्हणून या पद्धतीने असे हे करून घ्यायचं आहे. नाही बघा अशा पद्धतीने हे मी करून घेतलं. हे बघा इतपत हे घट्ट आणि सगळं मिळून आलेलं आहे. तर असं केलं की म्हणजे कसं होतं खीर एकसारखी होते, नाही तर मग गहू एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होतं. म्हणून हे थोडंसं कुस्करून घ्यायचं आहे. आता हे जे आहे ते आपल्याला शिजवून पुन्हा घ्यायचं आहे. तर ते जे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतले त्यात सगळं मी ओतून घेतलं. आता सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि याच्यामध्ये जेवढा तुम्हाला गूळ गोडीचा लागेल, पण शक्यतो खपली गव्हाची खीर आहे ती थोडीशी जास्त गोड असते, त्याप्रमाणे मी इथे गूळ घातला आहे. एक वाटी गहू होते, त्यासाठी मी एक 1.5 ते 2 वाटी गूळ घातला आहे. आता गुळाचं पाणी होसपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. गॅस अगदी मंदच ठेवायचा आणि याला छान शिजू द्यायचं आहे. पूर्णपणे गुळाचं पाणी होतं, आणखी थोडंसं हे पातळ होतं आणि पुन्हा ते वाटवून घ्यायला लागतं, कारण मग गुळाचं पाणी मिक्स होऊन त्या खीरमध्ये एकदम मिक्स झालं पाहिजे. हे बघा, बघू शकता तुम्ही, अगदी किंचितसं मीठ घातलं, गोडाचा पदार्थ आहे तरीसुद्धा थोडंसं मीठ घातलं. आणि आता हे पाणी आटूसपर्यंत आपल्याला पुन्हा एकदा शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, मस्त अशी ही गव्हाची ती खीर इतकी छान लागते ना. आणि मेन म्हणजे ही गव्हाची खीर जी आहे ते 3 ते 4 दिवस फ्रीजमध्ये आरामात राहते, अजिबात खराब होत नाही. आपण गूळ घातलेला असतो त्यामुळे तुम्ही साखरही वापरू शकता, पण खीर म्हटलं की गुळाची खीर छान लागते. उन्हाळ्यात थंडीचे दिवस आहेत त्यामुळे पौष्टिक आहे. आता इथे मी वेलची एक 3-4 वेलची अशाच कुटून घेतल्यात सालीसकट आणि थोडंसं एक पाव टीस्पून जायफळाची पूड आहे ते घालते. तुमच्याकडे इथे बडीशेप असेल तर ती थोडीशी अशी कच्चीच खरडून घाला, त्याची चव खूप छान लागते. आत्ता माझ्याकडे नाही आहे म्हणून मी वापरली नाही, तर बडीशेप तुमच्याकडे असेल तर नक्की वापरा. आता हे बाकीचे ड्रायफ्रूट्स आणि खोबरं आपण भाजून ठेवलं होतं तेही मिक्स करायचं आहे, सगळं ओतून घ्यायचं. तुम्ही हे ड्रायफ्रूट्स आहेत ते कमी जास्त प्रमाणात करू शकता, खोबरं किसून घेऊ शकता, पण या गव्हाची खीर जी आहे ते खोबरं असं जाडसरच ठेवलं जातं. खूप छान लागतं हे अगदी दाताखाली आले की करकरीत मस्त लागतं. हे बघा, बघू शकता अशा पद्धतीने खीर तयार होते. आता यामध्ये दूध घालायचं नाही, जेव्हा तुम्ही खायला वाढाल त्यावेळेला मात्र वरून दूध घातलं तरी चालेल. आपण शिजत असताना दूध अजिबात घालायचं नाही. आता हे इतपतच ठेवायचं आहे, जास्त घट्टही करायचं नाही किंवा जास्त पातळ ठेवायचं नाही. आता वरून एक 2-3 चमचे मी साजूक तूप घातलंय. हे पुन्हा मिक्स करायचं आणि आपली मस्त अशी गव्हाची खीर तयार झाली. बघू शकता तुम्ही, खपली गव्हाची खीर तयार झाली. गावच्या ठिकाणी हे अशा पद्धतीने केली जाते, तीच मी पद्धत तुम्हाला आज दाखवले. खूप छान मस्त लागतात ही खीर, एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर हे खपली गहू मिळाले तर अगदी नक्की करून बघा. दत्त जयंतीसाठी किंवा हनुमान जयंतीला, दत्त जयंतीला अशा प्रकारे हे प्रसाद म्हणून अशी ही खीर केली जाते. अगदी अप्रतिम रुचकर अशी ही खीर लागते. एकदा नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.